नमस्कार. मागच्या महिन्यामध्ये IUI केलंय आणि आता IUI केल्यानंतर फेल झालंय, पाळी आली आहे, प्रेग्नन्सी राहिली नाहीये, तर टेन्शन येत आहे. तर टेन्शन घेऊ नका. IUI ही ट्रीटमेंट ही अगदी साध्या प्रकारची ट्रीटमेंट आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही घरी नॅचरली ज्यावेळेस प्रयत्न करताय, संबंध ठेवताय, त्याच पद्धतीचा हा IUIचा प्रकार असतो. मात्र बऱ्याच वेळेस संबंध ठेवल्यानंतर सॅम्पल बाहेर येतं किंवा पाहिजे तेवढे शुक्राणू पिशवीपर्यंत पोहोचू शकत नाहीत. त्यामुळे IUIचा सक्सेस रेट तर त्यापेक्षा वाढलेला असतो, कारण पूर्ण शुक्राणू हे पिशवीमध्ये सोडलेले असतात. पण IUI जर फेल होत असेल तर खूप घाबरून जाण्यासारखं नाहीये. IUIचा सक्सेस रेट हा 15-20 टक्क्यापर्यंतच असतो. एक IUI fail झाल्यानंतर नेक्स्ट IUIमध्ये सक्सेस रेट वाढतो किंवा सेकंड फेल झाल्यानंतर थर्डमध्ये शक्यता वाढलेली असते. पहिल्या 3 IUIमध्ये सक्सेस होण्याचे चान्सेस हे 30 टक्क्यापर्यंत जातात. जास्तीत जास्त आपण 6 IUI करू शकतो, पण त्यापेक्षा जास्त IUI करणे हे फायद्याचं नाही. धन्यवाद.